नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या या लाईव्ह वरती स्वागत आहे. मी निलेश बडे आणि तुम्ही पाहता निलेश बडे युट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यातील आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यात कोणाकोणाला मंत्रिपद मिळणार आहे, व असे कोणते नेते आहेत जे बीड जिल्ह्यातून मंत्री बनू शकतात, त्यासाठी आपण आज लाईव्ह वरती आलो आहोत. सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये जो महा महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये झालेल्या लढतीमध्ये महायुतीला जे भरघोस मत मिळालंय, जे भरघोस बहुमत मिळालंय, त्यामुळे महायुतीने महायुतीने सत्ता स्थापनेचा दावा केला आहे. आणि आजच भाजपने गटनेतापदी देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती केली असल्यामुळे देवेंद्र फडणवीस हे पुढील मुख्यमंत्री असतील हे जवळपास आता फिक्स झालेलं आहे. उद्या जो होणारा मंत्रिमंडळाचा जो शपथविधी होणार आहे त्यामध्ये बीडमधून कोणते नेते असतील जे शपथ शपथ घेतील, उद्या ते शपथ घेतील का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण उद्या जे शपथविधी होणार आहे त्या शपथविधीसाठी आता जी बातमी आपल्याला वृत्त कळतंय त्यानुसार फक्त एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तीनच म्हणजे एक मुख्यमंत्री आणि तीन उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहेत. त्यामुळे बीडमधील नेते उद्या शपथ घेतायत का हेही पाहणं तेवढंच महत्वाचं ठरेल. पण बीडमधील शपथ शपथविधी झाल्यास झाला तर बीडमधील कोणत्या कोणत्या नेत्यांना मंत्रिपद मिळणार, यामध्ये पहिलं नाव आहे ते पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडे यांना भाजपकडून कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहे. पंकजा मुंडे यांचं जवळपास कॅबिनेट मंत्रिपदासाठी फिक्स आहे, त्यामुळे पंकजा मुंडे ह्या बीडमधून कॅबिनेट मंत्री बनतील. पंकजा मुंडे ह्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांना भाजपने विधान परिषदेवरती घेतलं होतं. त्यांनी या विधान विधानसभा निवडणुकीच्या वेळी अनेक मोठमोठ्या सभा घेतल्या. वेगवेगळ्या चाळीस मतदारसंघामध्ये त्यांनी भाजपचे असो, महायुती महायुतीचे उमेदवार असो त्यांच्यासाठी सभा घेतल्या आणि त्या त्यामधील बऱ्यापैकी जे उमेदवार आहेत ते निवडून आले. त्यामुळे पंकजा मुंडे यांचं जे मंत्रिपद आहे ते जवळपास फिक्स आहे. तर त्याबरोबरच दुसऱ्या जे नेते आहेत ज्यांना मंत्रिपद मिळू शकतं ते आहेत धनंजय मुंडे. बीड परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे आमदार झाले, ते दोन हजार एकोणीस ला आमदार झाले होते. त्यांनी दोन हजार एकोणीस ला पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता. आता पुन्हा ते एकदा आमदार झाले आहेत.